इकडे बघा सगळ्यांनी, आपल्याला खेळायचंय ना? कुणा कुणाला खेळायचंय? राजवीर कुणा कुणाला खेळायचंय? बघा आता आहे ना, इकडे मी रेषा ओढल्यात का नाही? या रेषेवर काय करायचं आधी बघा. इथं एक रेषे, किती रेषे? एक. मग एक वर उडी मारून इकडं करायची एक. हा? पुन्हा आता या रेषा किती आहेत सांगा बघा. आता एक दोन, मग इकडं जायचं दोन. हा, आता ह्या रेषा किती आहेत? तीन. मग किती उड्या मारणार मी? एक दोन तीन. मग मी परत इकडे जाणार. आता ही रेष किती आहे? आता मी इथं जाणार. हा, आता परत त्याच्या शेजारी इथे येणार. आता किती रेषा आहेत? दोन आहेत की नाही? एक दोन. परत मी इथे जाणार. आता किती रेषे आहेत? एक. आता परत इकडे. आलं लक्षात?
मी मी
आधी आता ऐक ना, ऐक ना. बर, हा शिवराज आधी एका एकाने बघा. आता ते बरोबर येते का चुकतोय बघा. हा शिवराज कर सुरू. एक म्हणा रे. एक. आता किती रेषा आहेत ह्या?
दोन.
मन दोन. छान, दोन. आता किती रेषा आहेत? तीन. तीन. म्हणा म्हणा म्हणा. एक एक. आता किती रेषा? एक दोन. दोन रेषा. छान म्हणा. हा, चल शिवराज आता तू. बर वैश, हा चल. सगळ्यांनी जायचं, सगळ्यांनी. बर जाऊ चल. एक म्हण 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 म्हणा सगळ्यांनी. नाही, एक म्हण दोन. रेषा किती आहेत म्हणायचं मोठ्याने. मग परत तिकडे दोन म्हणायचं. हा, आता रेषा किती आहेत? हा, उड्या मोजायच्या आता म्हणा. एक दोन तीन. तू पण मोजायची. आणि आता म्हणा, मोठा आवाजच येत नाही. आता रेषा किती आहेत? तू पण म्हण नाही एक. हा हा, आता जाय तिकडे किती आहेत ते? हा, शाबाश. आता रेषा किती आहेत? मोठ्याने म्हणायचे मग दोन उड्या. हा म्हण म्हण. एक दोन म्हणा. दोन. एक म्हणा. आणि पलीकडं एक. शाबाश. हा वैश आता म्हणा, म्हणून वा उडी मारायची. एक म्हणा सगळ्यांनी. ए सगळ्यांनी खाली बघा, खाली बघा, म्हणा सगळ्यांनी. हा चला, रेषा किती आहेत? खाली बघून म्हणा मग. हा, तिकडे म्हणा आता दोन. छान. आता रेषा किती आहेत? शाबाश म्हणा. शाबाश. आता रेषा किती आहेत? एक आहेत बाळा. तिकडे नाहीये, ही सुटली तुझ्याकडून. एक म्हण, एक म्हण.
म्हण एक रेषेवर देऊ नका पाय. एक. शाबास. चला म्हणा म्हणा म्हणा.
दोन, तीन,
ते बघून बघून म्हणा, बघून म्हणा.
दोन,
हा म्हणा.
एक,
हा म्हणा पलीकडे. तुम्ही दोघं म्हणा, म्हणायचंय तुम्ही. आता त्यांच्या शेजारी जाऊन उभा राहा. सगळ्यांनी म्हणायचंय. हा म्हण शुभ्रा, चल. एक. हा चला म्हणा. रेषा किती आहेत?
दोन, दोन, तीन,
म्हणा. हा म्हणा पुढं. एक. म्हण. तीन रेषा नाही, तीन उड्या मारायच्या तू इथं. मा- मार उड्या, म्हण मोठ्याने.
एक, दोन, तीन,
हा म्हणा.
तीन, एक,
एक. एक रेषा किती आहेत? मग एकच म्हण ना, एकच उडी मार. हा एक.
एक, दोन, एक.
हा इथं यायचं. हा चल म्हणा सगळ्यांनी खाली बघून. इकडे बघ ना वैश. म्हणायचंय हे म्हणायचंय.
एक, दोन,
खाली बघा, खाली म्हणा. किती येतात?
दोन,
हा म्हणा तिकडं.
दोन, तीन,
आता तीन उड्या मार मग.
तीन, तीन,
हा आणि इकडे पलीकडे जा आता म्हणा.
तीन,
खाली बघायचं, वर बघितलं की चुकतं. इकडे इकडे ये दिसन तुम्हाला. हा उडी किती आहे? शाबास. आता तिकडे जा एक वर. इथं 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 जायचं, इथं जायचं. याच ही रेषेने इकडे जा एक.
एक,
एक.
एक,
आता ह्या रेषा किती आहेत बघा म्हणा.
दोन,
तू चल तोपर्यंत. हा चल इकडे जा आता दोन वर. तू चल ना, चल ना, लगेच उड्या मार ना खाली.
दोन,
हा आता इथं किती आहेत?
इथं
एक. आणि पलीकडं एक. छान. चला म्हणा पटपट. एक. बघा ती चुकणार नाही. जे ब- बघून म्हणणार आहे ते चुकणार नाही. मन मन श्रुती.
दोन,
छान. बघा ती चुकणार नाही.
दोन, तीन,
मोठ्याने आवाज मोठा पाहिजे. हा म्हण. हा म्हणा.
एक,
एक. हा चल रेषा किती आहेत म्हणा. एक, दोन. आणि चल पलीकडे दोन वर. पुसू नका, अंकाच्या बाजूला पाय ठेवायचा.
दोन,
जे चुकणार आहे ते आउट होणार आहे.
दोन, तीन, दोन, तीन, चार,
कुठे आहेत चार?
दोन, एक, दोन, दोन, तीन, एक,
तिने बरोबर उड्या मारल्या का रे?
दोन,
नाही मारल्या. जेवढे रे बास. हा आता किती रेषा आहेत तेवढ्या उड्या.
दोन, दोन, तीन, तीन.
तीन. एक. एक. दोन. दोन.
छान छान छान.
तीन. दोन. दोन. एक.
छान. आता इकडे या छान माझ्याकडं. छान उड्या मारल्या आणि छान खेळ खेळला. काय केलं रे आपण मला सांगा आधी. लांब लांब सारखं असं काय काय तो नाही खेळला, त्याला नाही खेळायचं. खेळला तो, तू पाहिलंच नाही. इकडे लक्ष दे राजवीर. आता काय केलं आपण? काय खेळलो?
एक.
रेषेवर एक रेष असली की किती उ- उड्या मारल्या?
एक.
दोन रेष असली की एक असली की आणि तीन असल्यावर?
दोन. एक. तीन.
हा. कळालं तुम्हाला?
हो.
हा. शेवटी हा तिला येतच नव्हतं त्याच्यामुळे ती पण तुमचं बघून तिला येणार आहे आता. मारणार आहे ना नंतर. छान छान जोरात टाळ्या वाजवायच्या, उड्या मारायच्या छान एकदा. छान छान खेळलात.
Madam double.